C N G म्हणजे कॉम्प्रेस नॅचरल गॅस हा एल पी जी म्हणजे लिक्विफाईड पेट्रोलियम गॅसपेक्षा चांगला का म्हटला जातो? याची काही कारण आहेत. सी एन जीमध्ये असतो आपला मिथेन, जो ज्वलन करताना काही हानिकारक वायू सोडत नाही, बाय प्रॉडक्ट सोडत नाही, बरोबर. पण त्याच वेळी एल पी जीमध्ये जो ब्युटन आयसोब्युटन आहेत हे विषारी पदार्थ तयार करतात. त्यामुळे अनेक वेळा सांगितलं जातं की आपण जो एल पी जीचा गॅस आहे त्याच्यावर भाजून खाऊ नये, ते विषारी राहतं. दुसरी गोष्ट, हा जो सी एन जीमधला मिथेन आहे ना हा हवेपेक्षा हलका असतो आणि तेव्हा चुकून जर लीक जरी झाला ना तर तो खाली जमा होत नाही, तो वरती उडून जातो, म्हणजे त्यात थोडा धोका कमी असतो. पण त्याच वेळी या एल पी जीमधला गॅस जो आहे ना हा हवेपेक्षा जड असतो आणि तेव्हा लिकेज झालं तो तिथेच साचतो आणि स्फोट होण्याचे चान्सेस, ज ज्वलन होण्याचे चान्सेस जास्त राहतात, त्यामुळे ते धोका जास्त राहतो आणि त्यामुळे सी एन जीला जास्त प्रिफर केला जातो.